ताजा और हेल्थी आटे से बनी रोटी का असली स्वाद चाहिए तो आज ही घर ले आइए आनंदी आटा चक्की जिसकी क्वालिटी में नो कॉम्प्रोमाइज हंड्रेड परसेंट कॉपर वाइंडिंग मोटर वो भी दस साल की वारंटी वाली आई एस आई पावर सेवर एंड साउंडलेस मोटर डेरू डिजाइन में उपलब्ध विजिट आनंदी आटा चक्की के ऑथोराइज डीलर सर्वज्ञ ट्रेडर शॉप नंबर फाइव पी के प्लाजा चित्रा चौक जलगांव मिक्स कर न्यायालयीन ने, कोठडीची कारणं जी आहेत पोलीस कोठडीची कारण ही मोबाईल लॅपटॉप आणि त्यावर सापडलेलं फॉरेन्सिक आणि रासायनिक अहवाल अशी निगडीत होती युक्तिवादामध्ये आम्ही असं सांगितलेलं आहे किंवा युक्तिवाद असा केला गेला की रासायनिक अहवाल मोबाईल याची विश्लेषण ही अभियोग पक्षाकडे आहेत त्यामुळे त्याच्यावरती आरोपीच्या पोलीस कोठडीची आवश्यकता नाही तसंच मोबाईल फोन त्याच्यावरची संभाषण ही पहिल्या दिवसापासूनच पोलीस कोठडीमध्ये असतानाच जप्त केलेली आहेत आणि त्यासाठी स्वतंत्र कोठडीची आवश्यकता नाही मुळात मोबाईल फोन लॅपटॉप हे जे तंत्रज्ञानाच्या निगडीत असलेला रासायनिक अहवाल आहे हा एकोणतीस साठच्याच ह्याच्यात त्याचा संदर्भ आलेला आहे त्यामुळे वेगळ्या कोठडीची आवश्यकता नाही असा युक्तिवाद आम्ही केलेला सर आयओ म्हटले की दोन पुढे आम्ही एकत्र सांगतो एनडीपीएस चा विषय असा आहे की माझं नाव एडवोकेट पुष्कर दुर्गे आहे आमचं असं म्हणणं होतं की जी काय तुम्हाला कॉन्ट्राबँड सापडलेला आहे तो कॉन्ट्राबँड एका पर्स मध्ये सापडलेला आहे ती पर्स एका टेबलावर होती त्यामुळे आमच्याकडे कॉन्शियस पोजेशन जे आहे ते आमच्याकडे सापडलेलं नाहीये त्यामुळे कोणाच्या पर्स मध्ये काय होतं त्या बाबतीत आम्हाला नॉलेज नाहीये आणि एट द सेम टाइम ज्यांच्या जे कोण आरोपी आहेत ज्यांच्या पर्स मध्ये हे जे कॉन्ट्राबँड सापडलेलं होतं त्यांना पोलिसांनी सुमोठो एमसीआर मागितलेला आहे आणि आमच्याकडे कॉन्शियस पर्जेन्सेस नसताना सुद्धा ते आमची पोलीस कस्टडी मागू शकत नाही त्यामुळे फर्दर कस्टडी जस्टिफाईड राहणार नाही अशा कंडिशनमध्ये आम्ही ची मागणी केली होती ऑलरेडी त्यांना ऑलरेडी न्यायालयीन कोर्टी दिले आमच्याकडे काय तपास करायचं आहे त्यांना काही आक्षेपारे व्हिडिओ म्हटलं तर काय आक्षेपारे व्हिडिओ आहे आणि आक्षेपारे व्हिडिओ वगैरे काही नाही जसं त्याचा वैयक्तिक अधिकार आहे त्याच्या फोनमध्ये वैयक्तिक लवकरच आम्ही कागदासाठी अर्ज करू करूर्ची लवकर अर्ज करूया झालेला तपासाचे कागद पाहून त्याचे अवलोकन करून योग्यता करायचा का नाही हे चर्चा करून आम्ही ठरू काय सांगायचं बोलण्यासाठी बोलण्यासाठी समोर आलं सगळ्या वकिल टीमचे मी आभार व्यक्त करेल की त्यांनी खूप चांगल्या रीतीने आमची बाजू मांडली पण पण आमच्या प्रविष्ट न्यायप्रविष्ट आहे कोण येत नाही आणि माझा व्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे जे काय असेल ते सगळ्या रीतीने सगळं दोन दिवसापासून पोलीस रोज काहीतरी खोट्यात दावे केले जाते असं तुमच्या केल्याचं म्हणलं डॉग्युमेंट आज पण वेगळे प्रवेश आहे त्यामुळे त्यावर बोलणं योग्य होणार नाही पण तुम्ही त्यांच्याशी बोललात ना कोर्टामध्ये काय वेळ दिली होती त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं न्याय प्रविष्ट आहे त्यामुळे याच्यावर आज रोजी काय बोलणार ठीक आहे थँक्यू धन्यवाद तो पुणे ड्रग्स पार्टी प्रकरण आरोपी न्यायालय चौदह दिवस लेवलकर दिवस होटल सिल्वर पैलेस में जो खाया वो स्वाद अब तक जुबान पर है यार वेज या नॉन वेज यहाँ हर डिश में है शाही लज्जात होटल सिल्वर पैलेस खाना नहीं एहसास है एक बार खाओगे तो बार बार आओगे शहर का दिल और स्वाद का ताज होटल सिल्वर पैलेस स्टेशन रोड जलगाव